Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
हातभट्टी दादा विरुद्ध MPDA ॲक्ट अंतर्गत कारवाई. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर आरोपीला एक वर्षासाठी कारागृहात केले स्थानबद्ध. सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यास बाधा येईल अशा प्रकारचे कोणतेही समाजविरोधी व विघातक कृत्य वर्तन करणाऱ्यांविरुद्ध जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये MPDA ॲक्टनुसार कारवाई करण्यात येते व आरोपीला वर्षभरासाठी कारागृहात स्थानबद्ध करण्यात येते. जिल्ह्यातील जानेफळ अभिलेखावरील मुलचंद रामा जाधव, राहणार मोहना बुद्रुक नामक हातभट्टीवाल्याविरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करून आरोपीला डिटेन करून एका वर्षाकरिता स्थानबद्ध करण्यात आले आहे. पोलीस प्रशासनाच्या प्रस्तावानंतर 9 सप्टेंबरला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी या संदर्भाचे आदेश पारित केले असून आरोपीला बुलढाणा जिल्हा कारागृहात दाखल करण्यात आले आहे. 3 आठवड्यानंतर सदर इसमास अकोला कारागृह येथे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने एका प्रसिद्धी पत्रकान्वये देण्यात आली आहे.